नमस्कार, Sheetal Recipes Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त फिश फ्राय करणार आहोत. तर इथे फिश आणलाय, बांगडा आणलेला आहे, त्याला आलं लसणाची पेस्ट लावली, लिंबू पिळलंय आणि लाल तिखट वगैरे घातलंय. हळद मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाण देईलच. तर आता ह्या प्रकारे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे, बांगडा आणि पॉपलेट. तर आता आपण मस्त फ्राय करणार आहे आणि मी हे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता त्याचं प्रमाण किती घेतलेलं आहे ते. तर अशा पद्धतीने आपण मस्त मासे कुरकुरीत होईस्तोवर फ्राय करणार आहोत. तर आता आपण पाहूया. तर इथं पाहू शकताय बांगडा आता आपण रव्यामध्ये छान मिक्स करणार आहोत. या पद्धतीने रवा कुठलाही घ्यायचा, बारीक जाड, तुम्ही तुमच्याकडे जो असेल तर तुम्ही रवा घेऊ शकता. आणि तेलामध्ये असे मस्त कुरकुरीत फ्राय करायचे, मस्त लागतात एकदम छान. मस्त असं कोटिंग करायचे छान रव्याचं आणि आपण त्याला असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण पॉपलेटसुद्धा छान रव्यात घोळले आहेत आणि आपण त्याच्या कढईमध्ये टाकणार आहोत साईडला. पॉपलेट काय मस्त वास येतोय, असे छान कोटिंग करणार आहोत. मस्त कुरकुरीत आपल्याला फ्राय करायचे आहेत. वा, आता आपण वाट पाहूया छान असे कुरकुरीत झाले की. हा, हे बघा इकडे पाहू शकता तुम्ही, मस्त असे कडक कुरकुरीत झालेले आहेत आपले फिश. फिश मस्त कुरकुरीत झालेले आहे. आता आपण काढून घेणार आहोत. छान मोठ्या गॅसवरच करायचे, मस्त दिसतंय, पाहू शकताय मस्त कुरकुरीत झालेले आहेत आपले बांगडा आणि पॉपलेट. हा हा, आता आपण उरलेले पापलेट ते असे छान आपण फ्राय करणार आहोत. झालेले आहे, पाहू शकता तुम्ही इथं आता मस्त आपली थाळी रेडी झालेली आहे. तर इथं मी चिकन घेतलेलं आहे, बिर्याणी केली आहे मस्त चिकन बिर्याणी. आणि आपले फिश पण किती छान दिसत आहेत बघा, बांगडा आणि पॉपलेट. मस्त आपला हा बेत रेडी झालेला आहे. कांदा, लिंबू, चपाती, ग्रेव्ही, आपला रविवारचा मस्त बेत रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपली थाळी रेडी झालेली आहे. तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.